प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कामावरून घरी परतत असताना बिबट्याच्या हल्ल्यात चांदवड तालुक्यातील रामदास सीताराम आहेर वय 45 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला आहे. बिबट्याने सदर इसमाचे अक्षरशः लचके तोडले असून मान धडापासून वेगळी करण्याचा प्रयत्न केलाय. रात्री 9:30च्या सुमारास गट नंबर 83 लगत भडाणे रायपूर शिवरस्त्यावर ही दुर्दैवी घटना घडली. सचिन भाऊसाहेब आहेर हे रस्त्याने गाडीवरून जात असताना अचानक रक्त दिसले व झाडीतून आवाज आल्याने त्यांनी गाडीचा प्रकाश चमकवला असता त्यांना बिबट्या आढळून आला. त्यांनी परिसरातील नागरिकांना बोलावले असता त्या ठिकाणी रामदास आहेर यांचा मृतदेह आढळून आला. याबाबत तात्काळ वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाने पंचनामा करून सदरचा मृतदेह शासकीय रुग्णालय चांदवड येथे पाठवला. सदरच्या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. तर आहेर कुटुंबातील कर्ता पुरुष अचानक गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.